नमस्कार मंडळी, कसे आहात सगळेजण? अपेक्षा करतो की सगळेजण व्यवस्थित असाल. आजच्या आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी एक गुड न्यूज सांगितलेली होती, तुमच्यापर्यंत पोहोचली का नाही माहीत नाही. जर ती गुड न्यूज तुमच्यापर्यंत आली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देण्यात आलेली आहे, ते नक्की बघा. तर मित्रांनो, वळूया आजच्या आपल्या या व्हिडिओकडे. खुदी को करके बुलंद इतना चढ़ा वो जैसे तैसे, खुदी को करके बुलंद इतना चढ़ा वो जैसे तैसे, खुदा ने खुद बंदे से पूछा अबे अब उतरेगा कैसे. तर मित्रांनो, आयुष्य फार सुंदर आहे. आयुष्यामध्ये जर सुखी राहायचं असेल तर टेन्शन घ्यायचं नाही मित्रांनो, बिनधास्तपणे राहायचं. मी ज्या लोकांना भेटतो त्या लोकांना विचारतो, काय मग काय चाललंय, बरी आहे का तब्येत? काय राजू, काय सांगायचं आहे, टेन्शन भरपूर आहे. टेन्शन कसलं असतं हो टेन्शन? ऐकून थोडंसं ऑकवर्ड फील होतं मला नेहमी. टेन्शन ज्याला आपण म्हणतो ते खरोखर टेन्शन आहे का? GF BF relation tension, husband wife relation tension, संसाराकरिता लागणारा पैसा, मुलाबाळांच्या शिक्षणाकरिता लागणारा पैसा, मुलीच्या लग्नाचा खर्च, कॉलेज करण्याकरिता लागणारा पैसा, व्यवसायासाठी लागणारा पैसा, काय घेऊन बसलात तुम्ही? ह्या गोष्टी काय टेन्शन घेण्यासारख्या आहेत का? मला सांगा. चला ठीक आहे, तुम्हाला टेन्शन आलं आणि टेन्शन भरपूर घेतलं तुम्ही, टेन्शन घेऊन कधी भलं झालं का? फायदा झाला का तुम्हाला त्या टेन्शनचा? मग विचार करण्याचा अर्थ तरी काय? ज्या गोष्टीचा विचार करून सुद्धा लाभ मिळत नाही त्या गोष्टीचा विचार करण्यात काय अर्थ आहे? उगीचच टेन्शन का घेत बसलात तुम्ही? चिंता करायची नाही कोणीही. जर तुम्हाला भविष्यात काही करायचं असेल ना, चिंतन करा, प्लॅनिंग करा, सेव्हिंग करा, मग टेन्शन आपोआपच दूर होईल ना. टेन्शन खरं आहे कोणाला हो? ज्या लोकांना घरदार नाही, आई वडील नाहीत, अशी लोक बिनधास्त आहेत. ज्यांच्याकडे खरोखरच काही नाही ना, ते लोक आज जीवनात आनंदी आणि खुश राहतात. तुमच्याकडे सर्व असून सुद्धा तुम्ही दुःखीच राहता, अर्थ काय याला उरतो?
ज्याच्याकडे भरपूर पैसा आहे त्याला टेन्शन आहे आणि जो व्यक्ती झोपडीत राहतो त्याला टेन्शन अजिबात नाही. असंही आहे का? आहे. अंतर सांगतो. ज्याच्याकडे अपार धनसंपत्ती आहे त्या माणसाला टेन्शन आहे. आता तुम्हाला मी ते सविस्तर सांगतो बघा. ज्या व्यक्तीकडे धनसंपत्ती भरपूर आहे त्याला झोप वेळेवर येत नाही. त्याला दुसऱ्या दिवशी 2 रुपयाचे 4 रुपये कसे कमवावेत याचं त्याला टेन्शन असतं. रात्रीला घरातली संपत्ती चोरीला जाऊ नये म्हणून तो अर्धी रात्र जागण्यात काढतो. घराबाहेर गार्ड व्यवस्थित आहे का नाही, का झोपलेला आहे, गेट वॉचमॅन आलाय का नाही, यातच त्याला म्हणजे त्या व्यक्तीचा वेळ या लोकांनाच बघण्यात निघून जातो. आणि झोपडीमध्ये जो व्यक्ती राहते ते आनंदाने खाऊन पिऊन झोपी जाते. आपल्यासारख्या माणसाला टेन्शन आहे का? मग टेन्शन कुठल्या गोष्टीचं आहे तुम्हाला? एखाद्या मुलीने मुलाला धोका दिला, लगेच टेन्शन. कॉलेजमध्ये 1 मार्काने पेपर गेला तरी टेन्शन. आज पैसे नाहीत उद्या तरी पैसे येतील का, परत टेन्शन. अरे टेन्शन घेऊन करता काय तुम्ही? भलं होत नाही. त्या गोष्टीचा कधीही विचार करू नका. जीवन फार सुंदर आहे, जगण्याचा आनंद घ्या. टेन्शनमध्ये जर दिवस घालवाल तर आयुष्यभर दुःखच पदरी येईल. छोट्या छोट्या गोष्टीमधून आनंद शोधण्याचा प्रयत्न करा. दुःखामागून सुख येतं आणि सुखामागून दुःख येतच असतं मित्रांनो. अशा गोष्टीवर विचार करत बसू नका. विचार केल्याने कुणाचं काहीही होत नाही. ते म्हणतात ना, केल्याने होते रे, आधी केलेच पाहिजे. जर तुम्ही काही केलात तर फायदा होईल, न करताच टेन्शन घेत बसाल काहीच होणार नाही. आणि आपण उद्या स्वतःला तर नाही, दुसऱ्याला आपण दोषी ठरवतो, पण दुसरी व्यक्ती आपल्या अपयशामागे आहे असं तरी आपण कधी मोकळ्यापणाने दुसऱ्या माणसाला सांगू शकतो का? दुसरी व्यक्ती आपल्या अपयशामागे नसते, आपल्याला आलेलं अपयश याच्या मागे आपलाच हात असतो. दुसऱ्याला दोषी ठरवून बसणारा व्यक्ती आयुष्यात कधीही काही करू शकत नाही. त्यापेक्षा इतरांना दोष देण्यापेक्षा स्वतः काहीतरी करा, धडपड करा, मेहनत करा. म्हातारी माणसं आहेत त्यांना टेन्शन भरपूर असतं मित्रांनो.
मुलगा जर चांगला निघाला तर उरलेलं आयुष्य आनंदात निघून जातं. जर तोच मुलगा भिकार चोट निघाला तर म्हाताऱ्या माणसाचं आयुष्य अवघड आहे. खरोखर तर टेन्शन घेण्याचं काम म्हाताऱ्या माणसाचं आहे, पण म्हाताऱ्या माणसाने सुद्धा टेन्शन घेऊ नये. ईश्वराने जीवन दिलंय ना जगण्याकरिता, मग तोच तुमच्या पोट्या पाण्याची व्यवस्था करेल. इतरांपुढे हात पसरू नका. म्हातारपण येण्यापूर्वी सेव्हिंग करायला शिका. हे गुटखा, तंबाखू, दारू, बियर, गांजा, चरस यामध्ये विनाकारण पैसा खर्च करू नका. आज आहे ते उद्या असेलच याची खात्री नाही. जे आज आपल्याकडं आहे त्यातच बचत करायला शिका. उद्या आल्यानंतर मी सेव्हिंग करेल, उद्या उद्या म्हणता ते सगळं काही उद्याच वर निघून जातं. संत कबीर म्हणतात, काल करे सो आज कर, आज करे सो अब. जे काही करायचं आहे ना आज करायचं आहे. जे झालं ते विसरून जा, होईल ते बघून घेऊ, पण आज जे करायचं आहे ते तुमच्या हातात वेळ आहे, त्या वेळेचा सदुपयोग करा. वेळेपेक्षा मोठं धन कुठलंही नाही. जर वेळेचा तुम्ही जपून वापर केला, वेळेचा आनंद घेतलात आणि सगळं काही वेळेवर जर तुम्ही केलात ना, वेळ तुमची कदर आणि किंमत कधीही करत नाही. म्हणून माणसाने वेळेचं भान ठेवणं महत्त्वाचं आहे. आणि हो, शेवटला एक प्रश्न आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीला एक शायरी सांगितलेली आहे. ती शायरी कोणत्या फेमस कॉमेडियनची आहे ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम.